पण धारावी पण घशात पाहिजे, मुंबई सगळी जी पाहिजे आपल्याला. आपण पाहत असाल अदानीच्या घशात मला वाटतं 20 भूखंड, जवळपास 1062 एकर मुंबईचे फुकटात आपण अदानीला देतोय. का? तर नाही, धारावीचा पुनर्विकास करायचा आहे. पण धारावीच्या 300-350 एकरचा पुनर्विकास करत असताना धारावीची जी जनता आहे, धारावीचे जे नागरिक आहेत, जे इथे समोर माझ्या बसलेले आहेत, तुमचा पुनर्विकास करत असताना अदानीला तुमचा पुनर्विकास नकोय तर स्वतःचा विकास करून घेतला पाहिजे. आणि अदानीला जगातले सर्वात जास्ती पैसे असलेले जे लोक आहेत, आहेत त्या यादीत आहेत, अजून किती पैसे माहीत पाहिजेत मला माहीत नाही, घ्या जगातले पैसे सगळे, पण ते सगळं करत असताना स्वतःचा बँक अकाउंट भरत असताना आमच्या धारावीकरांना तुम्ही इथून बाहेर काढू शकणार नाही. म्हणून आज आम्ही इथे सगळे महाविकास आघाडीचे पक्ष एकत्र आलेलो आहोत. तुम्हाला आश्वासन देत आहे मी, कुठच्याही परिस्थितीत आपण धारावीकरांना हात लावू देणार नाही. पुनर्विकास पाहिजे, पण आम्हाला धारावीचा पुनर्विकास पाहिजे, अदानी समूहाचा विकास नको, आम्हाला धारावीकरांचा विकास पाहिजे. इथे ज्या इमारती होतील त्या धारावीकरांच्याच इमारती होतील, हा विश्वास आम्हाला सरकारकडून पाहिजे. पण कुठे थांबायचं कळत नाही सरकारला, कारण सरकारचा भाजपचा मालक कोण आहे? भाजपचे मालक कोण आहेत? खरे मालक ऐकून आलं, मिंदेंचे खरे मालक कोण आहेत? या सरकार खोके सरकारचे खरे मालक कोण आहेत? आणि मग मालकाला कोणी नाही बोलू शकतं का? नाही बोलू शकत. मालकाला होय राजाच बोलायला लागतं. आणि म्हणून जे काही मागत चालले, जे काही मागत चालले ते देत चालले त्यांना. काल परवाकडे उद्धव साहेबांनी एक मागणी केली की चला तुम्हाला ट्रान्झिट कॅम्पस बांधायची ना धारावीची, वांद्रा रेक्लेमेशन इथे MSRDCचा 30 एकरचा प्लॉट आहे, समुद्राच्या समोर आहे, तो भूखंड घ्या आणि तिथे आमच्या धारावीकरांना ट्रान्झिट बांधून द्या. हिंमत असेल तर करून दाखवा, ते करून दाखवा. पण आमच्यात हिंमत आहे, आमच्यात धमक आहे, आपलं सरकार येणारच आहे ह्या नोव्हेंबरमध्ये. एक तर काल आपण पाहिलं असेल, हरियाणाची निवडणूक लावली, जम्मू काश्मीरची निवडणूक लावली, पण भाजपच्या निवडणूक कार्यालयातून चालणारे जे निवडणूक आयोग आहे त्यांना महाराष्ट्राची निवडणूक लावण्याची परवानगी अजून भाजपने दिलेली नाहीये. एवढी भीती भाजपच्या मनात आहे, एवढी.